मराठी सिनेसृष्टीतून सध्या नवनवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. वेगळे कथानक असलेले अनेक विविध विषयांवर आधारित चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता लवकरच संत मुक्ताबाईंच्या आयुष्यावर आधारित Sant Dnyaneshwaranchi Muktai हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रेश्मा कुंदन थडानी यांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून या चित्रपटाची प्रस्तुती ए ए फिल्म्स ही निर्माती वितरण संस्था करत आहे. सोशल मीडियावर नुकतेच Sant Dnyaneshwaranchi Muktai या चित्रपटाचं पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं आहे. हा चित्रपट अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या पोस्टरमध्ये संत मुक्ताई विठ्ठलाची आराधना करताना दिसत आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन दिग्पाल लांजेकर यांनी केलं आहे. या चित्रपटाबद्दल बोलताना दिग्पाल लांजेकर यांनी म्हटलं की, देहरूपाने संपले असले तरी कार्यरूपाने संजीवन असणाऱ्या मुक्ताबाईंचे कार्य व विचारांना जनमानसापर्यंत पोहोचण्यासाठी मुक्ताबाईंनी निभावलेल्या माता, भगिनी, गुरु अशा विविध भूमिकांचे पदर Sant Dnyaneshwaranchi Muktai या चित्रपटातून उलगडणार आहे. स्त्री पुरुष भेदापलीकडे जगणे शिकवणाऱ्या संत मुक्ताईंचा खडतर आणि भक्तिरसाने परिपूर्ण जीवन प्रवास आजच्या पिढीला माहीत व्हावा यासाठी Sant Dnyaneshwaranchi Muktai या चित्रपटात दिसणार आहे. तर या दरम्यान Sant Dnyaneshwaranchi Muktai हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर Sant Dnyaneshwaranchi Muktai हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.